शहाद्यात मद्यधुंद कारचालकाने निष्पाप आई व मुलाला चिरडले. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई व मुलाला भरधाव चारचाकी वाहनाने मागून धडक दिल्याने दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास डोंगरगाव रस्त्यावरील संजय पावभाजी समोर कल्पना गजानन वाघ वय पंचेचाळीस व मुलगा आकाश गजानन वाघ वय एकोणावीस वर्ष व भाविक वसईकर राहणार द्वारकाधीश नगर शहादा त्यांच्यासोबत असलेला पाळलेला सॉन हे जेवण केल्यानंतर शतपावली करण्यासाठी घराबाहेर निघाले असता पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न वरील चार चाकी चालकाने कार भरधाव वेगाने चालवून पायी चालणारे कल्पना वाघ, आकाश वाघ, भाविक वसईकर व सॉन यांना मागून जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की कल्पना वाघ या महिलेला फरफटत नेले. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. वरील जखमींना सार्थक हॉस्पिटलला उपचारार्थी दाखल करण्यात आले होते. यात कल्पना वाघ या महिलेला डॉक्टरांनी मयत घोषित केले, तर आकाश याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास पुढील उपचार धुळे येथे नेत असताना त्याचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर भाविक वसईकर हा गंभीर जखमी आहे. या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनात फॉर्च्युनर कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.